Jagdamba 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 Jagdamba.
हां, बस होईल बस होईल या. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा एका महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय बघा. तर घर आहे या ठिकाणी दिसतंय आपल्याला आणि घराच्याच बाजूला या ठिकाणी बघा झाडं लावलीत बघा आणि झाडाच्या एका कोपऱ्यामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकताय भारतातील बघा दोन नंबरचा हायली वेनमस असणारा म्हणजेच अतिशय विषारी असणारा हा गोनस जातीचा साप आहे. म्हणजे की याचं इंग्रजी नाव बघा रसल्स वायपर असं नाव आहे. हिंदीमध्ये याला चित्ती म्हणलं जातं आणि मराठीमध्ये गोनस आणि शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली वायपर कुळातील साप आहे बघा. वायपर कुळाचे भारतामध्ये एकतीस प्रकार आढळून येतात, त्यातील हा सर्वात मोठा असणारा रसल्स वायपर. तर बघा मित्रांनो की याची जर तुम्ही डिझाईन बघितली तर बघा डोकं हे त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं असतं आणि मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी असते आणि संपूर्ण शरीर बघा मानेपासून तपकिरी आणि त्याला काळपट आणि थोडंसं पांढरी किनार असलेल्या शिक्क्याच्या रांगा तीन असतात बघा रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे. त्यामुळं बघा हा साप लोकांना अजगर वाटतो कधी कधी, परंतु अजगरासारखा ते हुबेहूब दिसणारा हा अतिविषारी सर्प आहे. याच्यामध्ये बघा हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, जे की आपल्या रक्ताभिसरण संस्थेवरती त्याच्या विषाचा परिणाम होत असतो. असा साप दिसला तर अजिबात कोणीही त्याच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण बघा की सेकंदाला आठ फूट या वेगानं तो चावू शकतो. आणि बघा की हा साप याचा मेटिंग पिरियड जो असतो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या चार महिन्यामध्ये त्यांचा मिलन काळ असतो, प्रजनन काळ असतो. आणि त्या काळामध्ये मिलन झाल्यानंतर बघा हा साप पोटामध्ये अंडी घालतो आणि ज्या वेळेला पिल्लू बाहेर येतं तर ते पातळ कवचाचा अंडा असतं आणि त्यातून ते फुटलं की लगेच पिल्लू बाहेर येतं. जन्माला आलेलं पिल्लू हे एकोणतीस सेंटीमीटरचं पिल्लू असतं. त्यामुळं बघा मित्रांनो की लोकांचा एक गैरसमज भरपूर आहे की पिल्लू जर असेल तर विषारी नसेल, त्याचं दात उगवले नसतील, परंतु तसं काय नसतं. जन्माला आलेलं पिल्लू हे जन्मताच विषारी असतं, लक्षात घ्या. त्यामुळं गैरसमज कोणीसुद्धा करून घेऊ नका. तर बघा आपल्याला लक्ष्मण कदम यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांच्यामुळं हा मुका जीव वाचवायला आपल्याला मदत मिळालेली आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा मित्रांनो, त्यांनी बघा विषारी सापासून त्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपण त्याला आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. तर बघा झाडाच्या आडोशाला तो बसलेला आहे या ठिकाणी. आणि स्वतःहून साप कधीच चावत नसतात, लक्षात घ्या. या गोनसापाबद्दल बऱ्यापैकी गैरसमज समाजामध्ये पसरलेले आहेत की गोनसाप म्हणजे अतिविषारी, विषारी आहे परंतु पाय दिल्यानंतर तो चावत असतो, स्वतःहून कधी चावत नसतो. त्यामुळं घाबरून न जाता लक्षात घ्या, कोणीही पॅनिक व्हायचं नाही. गोनसाप चावला तर वीस टक्के त्याचा कोरडा चावा असतो, त्यामुळं पहिली गोष्ट घाबरायचं नसतं. घाबरून लोक बघा की बी पी वाढवून घेतात आणि पुन्हा अटॅक येण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पहिली गोष्ट घाबरायचं नाही. तर आता आपण त्याला पकडून घेतोय सुरक्षितपणे एका बरणीमध्ये पॅक करून. तर बघू शकता मित्रांनो, आपण त्याला आता पकडून घेतोय. कशा पद्धतीने पकडतोय बघा. रात्रीच्या वेळेला सगळे साप ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागेल. तर तो पुढं पळालेला आहे, तर जाऊ द्या पुढं, काय अडचण नाही अजून. टॉर्च द्या मला.
माग ठीक आहे, मागच ठीक आहे, हेच घ्यायचं आपण गेलं पुढं
अगं पुढे गेला मोगरे झाडाच्या पुढं, मोगरे झाडाच्या पुढं
जाऊ दे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, हां जाऊ द्या पुढे, जाऊ द्या. हां चपळ किती आपल्याला बघायचं आहे हो, एक अंदाज घेता येतोय.
वरती वरती वरती
इथून आता वर घेतो मी त्याला, म्हणजे कसं आहे थोडंसं मैदान लागलं ना त्याला.
गेलं.
माघार, हा इकडं माघार आलेला आहे तो काय का किती चपळ आहे बघितलं का?
हम्म
म्हणजे चपळ आहे म्हणून तर त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं आपल्याला.
तेव्हा निघालं तिकडं.
हां जाऊ द्या, जाऊ द्या, थांबा.
तो गेलं तो
आलं आलं का इकडं आलं,
हा येऊ द्या,
ते
इकडं आलं, इकडं आलं, इकडे ह्या झाडात गेल्यावर घावायचं नाही बघा.
येऊ द्या, येऊ द्या.
पुढं गेलं पुढं गेलं पुढं गेलं.
हाय हाय दिसते दिसते, थांबा, जाऊ द्या कुठं पण जाऊ द्या, त्याला मैदानातच घ्यायचं आहे आपल्याला. तो का इकडं आलोय बघ,
म्हणून सांगतात फक्त नाही
थांबा, येऊ द्या पुढे, येऊ द्या अजून.
तिकडं अं,
त्याला थोडंसं मैदानात आपल्याला घ्यावं लागणार आहे, तेव्हाच ते गावते बघा. हा बाजू सारखा तुम्हाला
का तर तिकडं ही आहे बघा.
असू दे, असू दे सारखा मैदानात घेतो मी त्याला. थांबा वर घेतोय थोडं.
हे का भैया
हा तुम्ही वर घ्या,
दिदे
मैदानात घेतो त्याला.
ए दरवाजा लाव आती.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
अगं आई दार लाव की.
कशाला दार लावून काय कर ते आहे की त्याचा.
मग काय दार लावते की.
थोडंसं वर घेतो त्याला, आता पकडायला बरं पडतंय आपल्याला.
बरणी कुठं आहे?
बरणी पाहिजे.
हा बरणी घेतो मी.
बरणी घ्या.
हा घ्या बरणी इकडं माझ्याकडे.
टोपण आणतो.
तो घाबरतोय नाही थोडंसं. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला हा रसल वायपर जाती साप, म्हणजेच गोण जाती साप. बघा कशा पद्धतीने आता नैसर्गिक आदिवासामध्ये निघून जातोय, आपल्याला बघायचं आहे. तर कशा पद्धतीने त्यानं डोकं बाहेर घेतलंय बघा, आणि अगदी शांतपणे तो साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून चाललेला आहे बघा मित्रांनो. त्याचा मूळचा स्वभाव सुद्धा जास्त तापट नव्हता बघा मित्रांनो, म्हणजे की त्याला राग वगैरे काय जास्त नव्हता, त्यामुळं त्यानं फुसकारून वगैरे वॉर्निंग वगैरे काय सुद्धा दिलेली नव्हती. थोड्या वेळात थोड्या वेळापूर्वी पकडलेला तुम्ही बघितला असेल. तर कशा पद्धतीने तो आता सावकाश पद्धतीने आता कसं आहे नवीन ठिकाणी सोडलं आहे आपण त्याला जंगलामध्ये, त्यामुळे तो हळूहळू हळूहळू आपला अंदाज घेत पुढे जाणार आहे बघा. गेला बघा, चपळतेनं निघून गेला. भरपूर स्पीड आहे ह्याला सुद्धा. तर बघा अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.